नमस्कार मित्रांनो, खरं तर शनिवारीच शाळा सुरू झाली, परंतु उद्या खऱ्या अर्थानं शाळेमध्ये मुलांचं आगमन होणार आणि त्यानिमित्तानं शाळा ही भरली नावाची माझी कविता मी इथे सादर करत आहे. सरली रे सुट्टी शाळा ही भरली, भरल्या पिकात पाखरं उतरली. सळसळ पाने झाडे गाती गाणे, वडाच्या पारंब्या भरल्या पोराने. 10च्या वेळेला घंटा घनघने, खिडक्या दारांची आनंदली मने. खेळगडी आले रांगेत ठाकले, प्रार्थनेत दंग मैदान रंगले. गुरुजना पुढे हातजोडी मुले, रंग आकाशात कुणी उधळले. आई विना मुले, आई विना मुले, मुलाविना आई, आनंद शाळेचा गुरुविना नाही, आनंद शाळेचा गुरुविना नाही. Shankar kasabe, मुक्काम पोस्ट सुर्डी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. धन्यवाद. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.